अहो लय भारी, लय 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 भारी.
मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते.
रडू नको बाळा, मी रे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते. कान्हा खायला देते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
माऊली, पाच हजाराची पैठणी आहे. किती हजाराची? पाच. येस, काढा सर तो का. हा, राहू दे त्यातच आता. येस, पाहिली मी. हा, ओके जी, बोला.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनी.
हे मला माहिती आहे, डान्स करायचंय, म्हणायचंय. नाही, तुम्हीच म्हणायचंय गाणं. जर
पूर्ण गाणं नाही येत मला.
मला सुद्धा अजून जमलं नाही पूर्ण गाणं. हा, जेवढं येईल तेवढं म्हणा, काय अडचण नाही. हा,
कुणीच नव्हतं रे
शिटी वाजली
हा तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
आणि माझ्या घरी दिवाळी सप्तरंगात न्हावून आली. या जी, बोला माऊली. आडवं नका ना थांबू त्याला. हा, गाणं.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडूनी. गाणं कुठं आहे, म्हणताय कुठं?
तुम्ही तिथं बोलत होते.
बरं बोला. हा,
कोणीच नव्हतं रे.
अजी मोशाशे. हो, तुमचं झालंय?
नो.
नाही? ओके, बरं ठीक आहे. ह्या ड्रेसला काय म्हणतात?
I don't know about that.
What?
मला मला नाही माहीत, फ्रॉक बोलतात.
वाय? हे तुम्ही विअर केलाय मला तुम्हाला कळलं पाहिजे ना.
साडीचा शिवलेला फ्रॉक आहे.
फ्रॉक आहे हा? वा, छान आहे. मला ते अनारकली डिस्को चले वाटलं ते नाही का? अनारकली नसतो का हा ड्रेस? सही, हा अनारकली नाही मग हा वन पीस. अच्छा, तो अनारकली आहे. हा वन पीस इथून तिथून.
येस.
Yes yes. आणि ते गाऊन असतंय ते बी वन पीस नाही?
काय?
तो नाही का वन पीस? तो पण एक एकच असतंय की इथून तिथून, त्याला ब्रेकच नाही कुठं. हे हे बी पण जे पण आहे छान, लय भारी, सुंदर सुंदर, पिवळा पिवळा ड्रेस. येस येस जी बोला.
मला नाही येत ते गाणं.
मग तुम्ही काय ड्रेस दाखवायला आलते का? मग तुम्ही आले काय होते? मला येत नाही गाणं. जसं येईल तसं म्हणा, जेवढं येईल तेवढं म्हणा. हा, मग वाय आर कमिंग इकडं?
काय
का आले होते?
गाणं माहिती आहे कुठलं, पण त्याचं लिरिक्स नाही माहीत मला.
ओके, तर मला सांगितलं असतं तर मी व्हॉट्सअपला पाठवले असते ना. मला कुठं माहिती आहे तुम्हाला माहिती नव्हतं म्हणून. Okay, just wait for just two minute. See ladies coming and dancing with. मुळीच नव्हतं काना पाण्यात. हा,
कावेरी विलास नंदावले.
कोणी कोणी विचारलं तुम्हाला? आम्ही गाणं विचारतोय, नाव सांगते विचारे. हा बरं, असू द्या, चांगले आधार कार्ड छापायला सांगतो. वा,
कोणीच नव्हते रे.
प्लीज welcome, कम आगे. आणि रस्ते नाही म्हणलं माय. हा,
कोणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या हो, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, आई भवानी तुला भवानी गोंधळाला या हो. हा, टील बोल टील बोल टील बोल टील बोल टील, टीलच नव्हतं रे माझ्या घरात.
कुणीच नव्हतं रे.
काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या. काठीन घोंगड. हा दिस आला या माथ्यावर, वर दुपार झाली बर, अय्या शेत माळावर मी ठेवून नांगर, माझी आली या धर धर, पाय भाजत्या ती चरचर, त्याची कस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर. तुमच्यात सामील हो द्या. ते वहिनी असं करतात. अ, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना, ते असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, असं करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केले ना, ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, असे बोलतो.
मुळीच नव्हतं रे.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
येस, रेडी दादा, दिले द्या. शाळेत लाईट्स ऑपरेटर, लाईट ऑपरेट करा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. You also coming the dance floor, enjoy the song. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी या या सेम सेम दिस वे. हा, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे,
तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार, साठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिल संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात,
तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले. हा,
तुझ्यासाठी असं खाली बस.
अच्छा, खाली बसून टुकडूक टुकडूक घ्यायचंय का? भारी कोणी डान्स केला सांगा बरं? यांनी यांनी ह्यांनी ह्यांनी नाही.